नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. मान्सून दोन हजार सव्वीसचा पहिला अंदाज जो प्राथमिक स्वरूपाचा आहे तो देणार आहोत आपण. दरवर्षी म्हणजे गेल्या तीन वर्षापासून हा अंदाज देतो आणि गेले तीन वर्ष विशेष म्हणजे आपण कुठल्याही प्रकारचं प्लस मायनस अंदाज गृहीत न धरता देखील केवळ एक दोन टक्क्याच्या फरकाने आपला अंदाज अचूक आलेला आहे. दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या सर्व वर्षी आपला अंदाज आपल्या चॅनलला उपलब्ध आहे. शेती माझी प्रयोगशाळा चॅनललाही उपलब्ध आहे. त्या ठिकाणी आपला तो अंदाज हा जवळपास माझ्या माहितीप्रमाणे अचूक आलेला आहे तिन्ही वर्षी. आणि यावर्षी देखील आपला अंदाज अचूक येणं अपेक्षित आहे, परंतु यावर्षी अल्निनोची स्थिती आहे आणि जेव्हा अल्निनोची स्थिती असते तेव्हा अंदाजामध्ये आणि बरेच घटक म्हणजे आता आपण बघतो की लानिना आहे, नंतर न्यूट्रल कंडिशनमध्ये आपण लानिनाची स्थिती किंवा निनोची स्थिती बघणार आहोत, त्यानंतर आपल्याला लगेचच एल्निनोच्या स्थितीकडे आपण जातोय असं दिसणार आहे. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये नेमकी झटपट बदल होत असल्यामुळे या वर्षीचे अंदाज बदलू शकतात असं गृहीत धरून आपण प्रत्येक पर्सेंटेजला पाच टक्के प्लस मायनस दिलेला आहे, जे I am D किंवा स्कायमेट देखील देत असतं आणि त्याच धर्तीवर आपण हा अंदाज पुढे सरकवत आहोत.
ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल.
आपण शेती माझी प्रयोगशाळा या अंदाज चॅनलवर देखील हा अंदाज, त्यामुळे स्टॅटिस्टिक त्याही ठिकाणी उपलब्ध आहे आणि याही ठिकाणी उपलब्ध आहे. तर मी सध्या तरी त्या चॅनलवर जो व्हिडिओ आहे त्याचं स्टॅटिस्टिक आणि या आजच्या या व्हिडिओच्या स्टॅटिस्टिकमध्ये तफावत असू नये म्हणून आपण ते स्टॅटिस्टिक या ठिकाणी बघून आपला व्हिडिओ तयार होणार आहे. आता महत्त्वाची बाब अशी आहे की मान्सून दोन हजार सव्वीस वर अल्निनोचं सावट आहे आणि त्यामुळे पावसाचं प्रमाण घटणार आहे. हा पहिला नियम लक्षात घ्या. म्हणजे आपण गेल्या वर्षी जर एकशे सात टक्के ते एकशे साठ टक्क्याचा अंदाज दिला आणि एकशे आठ टक्के पाऊस पडलेला होता, म्हणजे सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला होता आणि आपला अंदाजही सरासरीपेक्षा जास्त पावसाचा होता. यावर्षी मात्र आपला अंदाज वेगळा आहे आणि तो अंदाज आपण सुरू करतो. मान्सून दोन हजार सव्वीसचा हा पहिला अंदाज. आपण या अंदाजामध्ये देशामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याचा अंदाज दिलेला आहे. खास करून चौऱ्याण्णव टक्के पाऊस पडेल आणि त्यामध्ये पाच टक्के प्लस मायनस असतील असा आपला अंदाज आहे. त्यानंतर आपण या अंदाजामध्ये महाराष्ट्रामध्ये सरासरीच्या जवळपास पाऊस पडेल असा आपला अंदाज आहे, मात्र तो सत्त्याण्णव टक्के असण्याची शक्यता आणि त्यामध्ये पाच टक्के प्लस मायनस आहे. त्यानंतर आपण देशात जून महिन्यामध्ये ब्याण्णव टक्के पावसाचा अंदाज व्यक्त केलाय, त्यामध्ये पाच टक्के प्लस मायनस आहे. तर आपण देशात जुलै महिन्यात शहाण्णव टक्के पावसाचा अंदाज व्यक्त केलाय आणि पाच टक्के याही ठिकाणी प्लस मायनस आहे. जून महिन्याचा अंदाज कमी असण्याचं कारण मान्सून हा पूर्ण देशात पोहोचण्यासाठी जुलै उजाडतो आणि त्यामुळे देशाच्या तुलनेत जूनचा अंदाज हा नेहमी कमी असतो. त्यानंतर देशात ऑगस्ट महिन्यामध्ये साधारणपणे त्र्याण्णव टक्के पावसाचा अंदाज आहे आणि पाच टक्के यामध्ये देखील प्लस मायनस गृहीत धरण्यात आलेला आहे. देशात सप्टेंबर महिन्यामध्ये पंच्याण्णव टक्के पावसाचा अंदाज आहे, कारण याच्यामध्ये परतीचा प्रवास असतो आणि बरीच कमी दाब, डिप्रेशन, वादळं ही बंगालच्या उपसागरात, अरबी समुद्रात तयार होत असतात आणि देशावर पाऊस देत असतात. त्यामुळे या काळात पावसाचं प्रमाण हे कमी कालावधीत जास्त असण्याची शक्यता असते आणि त्यामुळे सप्टेंबरमध्ये देखील हे पर्सेंटेज थोडं वाढण्याची शक्यता असते. महाराष्ट्रात मात्र जून महिन्यात पंच्याण्णव टक्के पावसाचा अंदाज आपण दिलाय, प्लस मायनस पाच टक्के आहे. त्यानंतर आपण जुलै महिन्यामध्ये नव्याण्णव टक्के पावसाचा अंदाज दिलाय आणि याचं मुख्य कारण आहे की सर्वाधिक पाऊस जुलैमध्ये कोकण किनारपट्टीला पडतो आणि कोकणाच्या किनारपट्टीत पडणाऱ्या पावसाचं प्रमाण हे अलिनोच्या कालावधीमध्येही समाधानकारक असतं आणि त्यामुळे एकूणच घाट माथ्यावर देखील चांगलं समाधानकारक पाऊस या दरम्यान होईल असा आपला अंदाज आहे. त्यामुळे नव्याण्णव टक्के पाऊस या दरम्यान होईल, यामध्ये देखील आपण पाच टक्के प्लस मायनस देखील पकडलेला आहे. प्लस जसं आपण म्हणतो तसं मायनस देखील आहे, हे हे लक्षात घेऊन चला. त्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये देखील शहाण्णव टक्के पावसाचा अंदाज आपण दिलाय आणि त्याला देखील पाच टक्के प्लस मायनस गृहीत धरण्यात आलेला आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये देखील आपण अठ्ठ्याण्णव टक्के पावसाचा अंदाज दिलेला आहे आणि पाच टक्के यामध्ये देखील प्लस मायनस आहे आणि साधारणपणे देशात सरासरीपेक्षा कमी तर राज्यात सरासरीच्या जवळपास पाऊस पडेल हा आपला प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे एकूणच एक गोष्ट आपण लक्षात घ्या की मान्सूनवर दोन हजार सव्वीस मध्ये अल्निनोचं सावट असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पावसाचं सरासरी पर्जन्य प्रमाण घटतंय हे आपण गृहीत धरा. सरासरीच्या जवळपास किंवा सरासरीच्या कमी पर्जन्य आपण जेव्हा म्हणतो तेव्हा ती पावसातील घट दर्शवते. त्यानंतर आपण महत्वाची बाब म्हणजे आपण या काळात पर्जन्य घटेल असं म्हणतोय, पर्जन्याचं असमान वितरण होईल असं म्हणतोय, परंतु आपण कुठेही दुष्काळाची शक्यता व्यक्त केलेली नाही. त्यामुळे यावर्षी दुष्काळ पडेल अशी कुठलीही शक्यता नाही.
आयोडी आणि एम जी ओ हे थोडे घटक या वर्षीच्या अल्निनोला काउंटर करतील असा आपला अंदाज आहे. काउंटर करतील म्हणजे काय होईल, तर जरी अल्निनोचा प्रभाव या वर्षीच्या मान्सून दोन हजार सव्वीस वर असला तरी देखील सकारात्मक आयोडी आणि येणारा एम जी ओचा फेज हा चांगल्या प्रकारचा त्या कालावधीत पाऊस देईल अशी आपली शक्यता आहे. त्यामुळे मान्सून बळकटीसाठी त्यांची मदत होणार आहे. त्याचबरोबर आपण हेही मान्य केलं पाहिजे की मान्सूनचे आगमन अंदमानात वेळेत होईल असा आपला अंदाज आहे. गेल्या वर्षी मान्सून हा दहा ते पंधरा दिवस लवकर आलेला होता, परंतु दरवर्षीच अशा प्रकारचा मान्सून लवकर येईल असं काही गृहीत धरता येत नाही आणि अल्निनोचं वर्ष जेव्हा असतं तेव्हा मान्सून लेट होण्याची शक्यता असते. तरी देखील आपल्या अंदाजानुसार यावर्षी अंदमानात मान्सून वेळेवर येईल, मात्र त्याचा पुढची पुढील प्रवास हा संथ गतीने होईल. याचाच अर्थ एक दोन दिवस म्हणा तो लेट असण्याची शक्यता आहे. देशात त्याला पोहोचण्याकरता थोडा अवधी लागू शकतो. त्यानंतर देशात दरवर्षी सत्तावीस टक्के जिल्हे हे दुष्काळी असतात, हे I am डीचे आकडेवारी आहे. सत्तावीस टक्के जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण हे कमी असतं. यावर्षी सात आठ टक्के यामध्ये भर पडण्याची शक्यता आहे आणि याचं मुख्य कारण अल्निनोचा प्रभाव हे आहे. त्यामुळे अल्निनोचा काहीच प्रभाव यावर्षीच्या मान्सूनवर पडणार नाही का, अशा प्रकारचा जर प्रश्न कोणाच्या मनात निर्माण होत असेल तर तो पडणार आहे. सरासरीपेक्षा पर्जन्य कमी होणार आहे, पावसात खंड असणार आहेत, असमान वितरण असणार आहे आणि दुष्काळी जिल्ह्यांची संख्या वाढणार आहे. त्याचबरोबर आपण याही वर्षी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशामध्ये, म्हणजे आता तुम्हाला एक जर आपण I am डीचं स्टॅटिस्टिक बघितलं तर यामध्ये मध्य भारतावर म्हणजे यामध्ये बिहार, पश्चिम बंगाल, ओरिसा, छत्तीसगड, झारखंड आणि महाराष्ट्र या राज्यांमध्ये गेल्या काही वर्षात विजा पडण्याचं प्रमाण आणि ढगफुटीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ते यावर्षीही जाणवण्याची शक्यता आहे. याचं मुख्य कारण असं असतं की बंगालच्या उपसागरात ज्या काही सिस्टम विकसित होतात त्या सिस्टम या राज्यांवर प्रभावी ठरतात आणि दरम्यानच्या काळात म्हणजे हा परतीच्या प्रवासाचा काळ असतो आणि जेव्हा या कालावधीमध्ये आपल्याला मेघगर्जना मोठ्या प्रमाणात होत असते आणि त्यामुळे विजा पडण्याचं प्रमाणही या दरम्यान वाढतं. उष्णतामान, जागतिक तापमान वाढलेलं आहे आणि त्याचाही परिणाम होतो. मान्सूनला जागतिक तापमानाचा कधीतरी सकारात्मक तर कधी नकारात्मक देखील परिणाम भोगावा लागतो आणि त्यामुळे जागतिक तापमानाचे परिणाम हे यावर्षी देखील होतील आणि त्यामुळे ढगफुटीचं प्रमाण वाढण्याची शक्यता हे जागतिक तापमानाचा परिणामच असणार आहे. त्यानंतर आपल्याला जर पर्जन्य छायेच्या प्रदेशात खास करून काही जिल्हे येतात, त्यामध्ये लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूरचा तर शिरोळनंतर साताऱ्याचे पूर्व भागातले बरेच तालुके येतात, त्यानंतर पुण्याच्या पूर्व भागातले तालुके येतात, नाशिकच्या पूर्व भागातले तालुके येतात, बीड येतो, त्यानंतर आपण इकडे बघतो की अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना या पट्ट्यात देखील अल्निनोचा कालावधी असतो. तेव्हा जे ढग घाट माथ्यावर बरसतात ते बऱ्याच अंशाने बाष्प कमी झाल्यामुळे पुढे मोकळे होऊन जातात आणि पर्यायाने अल्निनोच्या काळात मोठे ढग डोक्यावरून गेल्याचं दिसतं, परंतु पावसाचं प्रमाण खूप कमी असतं आणि त्यामुळे या भागावर बऱ्याचदा कमी पर्जन्य अल्निनोच्या काळात होण्याची शक्यता असते, पर्जन्य घटण्याची शक्यता असते. त्यामुळे एकूणच एक गोष्ट ही आपण कायमस्वरूपी आता लक्षात ठेवा, यावर्षी देशातील पाणीसाठे पंच्याऐंशी ते नव्वद टक्के भरतील, म्हणजे शंभर टक्के भरणार नाहीत असा त्याचा अर्थ आहे. राज्यामध्ये मात्र नव्वद टक्के किंवा त्यापेक्षा थोडं कमी पाणीसाठे भरणार आहेत, म्हणजे शंभर टक्के पाणीसाठे भरताना बऱ्याच म्हणजे एकूण जो पाणीसाठा महाराष्ट्राचा असतो त्यामध्ये मर्यादा येऊ शकतात अल्निनोच्या प्रभावामुळे. त्यानंतर परतीचा पावसाचा अंदाजही आपण घेतलेला आहे. यावर्षी देखील परतीचा पाऊस म्हणजे आपण जर सलग आठ दहा वर्ष पाठीमागचा अंदाज घेतला तर आपल्या लक्षात येईल की यावर्षी देखील परतीचा प्रवास मान्सून हा उशिराने करेल. मात्र खूप पाऊस किंवा खूप पर्जन्य या काळात होईल असं नाही, परंतु आपण सप्टेंबरचा अंदाज देताना देशात आणि राज्यात देखील चांगला पाऊस दाखवलेला आहे. याचं मुख्य कारण जरी हा अल्निनोचा प्रभाव असला तरी वेगवेगळ्या सिस्टम या समुद्रांमध्ये तयार होत असतात, आयोडी सक्रिय राहणार आहे आणि बंगालच्या उपसागरातील सिस्टम विकसित होणार आहेत, त्यामुळे या भारतावर परिणाम करणार आहेत आणि पर्यायाने सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यापर्यंत मान्सूनचा परतीचा प्रवास चालणार आहे. मात्र यावर्षी कंटिन्युअस पाऊस असणार नाही, तर पावसात खंड आणि असमान वितरण असणार आहे. एकूणच सारांश सांगायचं जर झालं तर यावर्षी आपल्याला पर्जन्य छायेच्या प्रदेशात पावसाची घट जशी आहे तशीच उत्तर महाराष्ट्रातही पावसाची काही प्रमाणात किंवा पश्चिम विदर्भातही पावसाची थोडी घट नोंदली जाऊ शकते. त्यामुळे महाराष्ट्रात एकूण सरासरीच्या जवळपास जरी पाऊस असला तरी दरवर्षीच्या तुलनेत किंवा गेल्या दोन वर्षाच्या तुलनेत पाऊस कमी होणार आहे. त्यामुळे आपल्याला भारतामध्ये म्हणजे देशामध्ये आणि राज्यामध्ये देखील आपल्या गरजेपुरता पाऊस पडणार आहे, चांगली पीक व्यवस्था होईल. मात्र एल निनोच्या काळात असमान वितरण आणि पावसात खंड असल्यामुळे कधी कधी नुकसान होण्याची देखील शक्यता असते आणि कधी कधी पेरण्या उशिरा होतात, कधी कधी पीक करपून जाण्याची शक्यता असते. या सगळ्या शक्यता गृहीत धरून शेतकऱ्यांनी आपलं नियोजन करणं आवश्यक आहे. हा अंदाज प्राथमिक स्वरूपाचा आहे. जेव्हा I am डीचे आणि इतर संस्थांचे अंदाज हे एप्रिलमध्ये येतील, त्यानंतर एक मेला हा अंदाज आपण पुन्हा अपडेट करणार आहोत आणि यामध्ये आणखी ॲक्युरेसी आपल्याला आलेली दिसेल. गेल्या तीन वर्षात आपल्याला फारसे बदल करावे लागलेले नाहीयेत, याही वर्षी ती करावे लागणार नाहीत याची आपल्याला खात्री आहे. परंतु तरी देखील कशाच्या आधारावर अंदाज दिला तुम्ही असं म्हणणाऱ्यांची संख्या कमी नसते, शंका घेणाऱ्यांची संख्या कमी नसते. त्यामुळे आपण गेल्या पंच्याहत्तर वर्षाचा डेटा आणि अनेक मॉडेल जे आहेत जे दीर्घावधीचा अंदाज देतात ते बघितल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की अल्निनोचा प्रभाव या वर्षी मान्सूनवर राहणार आहे आणि पर्यायाने आपल्याला त्याचा धोका पत्करण्याऐवजी दुष्काळाची भीती निर्माण होऊ शकते, परंतु कुठल्याही प्रकारच्या दुष्काळाची आपण शक्यता आता तरी व्यक्त करत नाही आहोत. एक मेला आपल्याला त्याविषयीची खात्री पटेल, त्यानंतर आपण त्याविषयीचा अंदाज आपण स्पष्ट करू. त्यामुळे दोन हजार सव्वीसचा मान्सूनचा पहिला अंदाज आपण आपल्यासाठी सादर केलाय. आपली सभासद संख्या, सबस्क्रायबर संख्या अधिक असल्यामुळे आणि त्यांच्या आग्रहाखातर हा अंदाज आपण गेल्या तीन वर्षापासून देतो आणि आज चौथं वर्ष आहे.